कढी तर तुम्ही खातच असाल, पण घट मूठ कढी बनवण्यासाठी मी आज या कढीमध्ये एक सीक्रेट पदार्थ घातलाय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये कमी तिखटवाल्या आठ ते नऊ हिरव्या मिरच्या, लसणाचे सहा सात पाकळ्या, आलं एक इंच कट करून घेतलंय व सुक्कं खोबरं दोन चमचे, त्याचबरोबर कोथिंबीर थोडीशी व एक चमचा मीठ घालायचं. आता हे आपण बारीक करून घेऊया. हे पहा, वाटण बनवून रेडी झाले. आता आपण हे ताकामध्ये घालून घेऊया. कढी बनवण्यासाठी इथे आपल्याला ताक पातळ पाहिजे. आता याच्यामध्ये एक सीक्रेट पदार्थ म्हणजे ज्वारीचं दोन चमचे पीठ चाळून ताकामध्ये घालायचं व विस्कच्या साह्याने किंवा चमच्याच्या साह्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहा, कढी बनवण्यासाठी ताक रेडी झालंय. आता आपण फोडणी घालूया. त्यासाठी गॅसवरती टोप ठेवा. टोप तापला की त्याच्यामध्ये एक चमचा तेल घाला. तेल घातलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता घाला. कढीपत्ता तडतड होईपर्यंत भाजा व त्याच्यावरती एक चमचा जिरे घाला. लसूण चिरून घालायचा चार पाच पाकळ्या. त्यानंतर हळद, छोटा पाव चमचा हळद घालायची. व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करायची. तेलात हळद घातल्यामुळे छान कलर येतो, छान फुलली जाते हळद. आता ह्याच्यामध्ये आपण जे ताकाचं मिश्रण बनवलं होतं ते पूर्णपणे घालून घ्यायचं. छान मस्त फोडणी अशी दिलेली आहे. आता मध्यम आचेवरती, मध्यम गॅसवरती कंटिन्यू पळी चालवत आपल्याला इथे कढी बनवून घ्यायची आहे. कढीला छान मस्त मोहर येईपर्यंत पळीने ढवळत राहायचं. छान मस्त असा मोहर आला की त्याच्यावरतून कोथिंबीर घालायची. कढी इथे आपली बनवून रेडी आहे व गॅस बंद करायचा, उकळी येऊ द्यायची नाही. ही कढी खायला खूप म्हणजे खूप छान मस्त अशी लागते. अशी कढी माझी आई बनवायची. तर आईच्या हातचे कुणाकुणाला जेवण आवडते त्यांनी कमेंटमध्ये सांगा. गरम गरम कढी भात व वरतून तुपाची धार सोडायची. एक नंबर अशी कढी भात लागते. आणि हो, आजची कढी ही मी माझ्या सासूबाईंसाठी बनवली, म्हणजेच आईंसाठी बनवली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.